जांभूळवाडी गावच्या माजी सरपंच वनिताताई जालिंदर जांभळे यांचा उमेदवारी अर्ज केला दाखल. शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या व जांभूळवाडी गावच्या माजी सरपंच वनिताताई जांभळे यांचा पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक अडतीस मधून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक नामनिर्देशन अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सुप्रिया करमकर, सहाय्यक अधिकारी सुरेखा भणगे, मनीषा भूतकर यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी जांभूळवाडी, कोळेवाडी, दत्तनगर, आंबेगाव बुद्रुक परिसरातील शेकडो नागरिकांनी सहभागी होऊन वनिताताई जांभळे यांना पाठिंबा दर्शवला. सरपंच कार्यकाळात वनिताताई जांभळे यांनी विविध विकास कामे केली आहेत. यामुळे त्यांना निवडणुकीमध्ये निवडून देण्याचा निर्धार परिसरातील नागरिकांनी केला आहे.
नमस्कार सर्व बंधू भगिनींना. माझ्या मतदारसंघातील प्रभाग क्रमांक अडतीसमधील सर्व महिला आणि ब- बंधू भगिनींना माझ्याकडून सर्वांना शुभेच्छा की मी आज व माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्र महानगरपालिका आयुक्त धनकवडी सहकार नगर कार्यालयात सर्व महिला मंडळी आणि कार्यकर्त्यांसह उपस्थित राहिलेले आहे. त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानते. मी आंबेगाव, बालाजीनगर, कात्रज या प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर मला सर्वांनी बहुमताने विजयी कराल अशी मी अपेक्षा बाळगते व माझ्या प्रभागासाठी मी सर्व कामं करण्यास म, कटिबद्ध राहील अशी मी सर्वांना अ, एक ग्वाही देते व थांबते.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? वनिताताई, तुम आगे बढ़ो. वनिताताई, तुम आगे बढ़ो.